जिल्हा परिषद प्राथमिक शाळा हिवरापहाडी, इयत्ता पाचवी. सर्वांना दोन हजार पंचवीस या नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. या नवीन वर्षात माझ्या विद्यार्थ्यांनी काही संकल्प केलेले आहेत, तर आपण ऐकूयात माझ्या विद्यार्थ्यांनी काय काय संकल्प केले आहेत ते.
आरती विश्वंभर शिंदे. नवीन वर्षात मी मॅडमनी दिलेला अभ्यास वेळेवर पूर्ण करणार.
छान.
माझे नाव दीक्षा अंगद गायके. मी दररोज दोन दोन तास अभ्यास करणार.
छान.
शीतल विष्णू रुपनाथ. मी रोज गणिताचा सराव करणार.
छान.
देव लक्ष्मी उत्तरेश्वर देवकते. मी दररोज एक पाढा पाठ करणार.
छान.
माझे नाव पंकजा महादेव तांजे. मी मी नवीन वर्षात रोज शुद्धलेखनचे पेज लिहिणार.
छान.
माझे नाव आरती बाळकृष्ण शिंदे. मी दररोज इंग्रजी वाचणार.
छान.
माझे नाव सूरज गोकुळकृष्ण वाघमारे. मी नवीन वर्षात मॅडमनी दिलेले आव्हान पूर्ण करणार.
छान, अतिशय छान.
नमस्कार, माझे नाव जैद बशीर शेख. मी रोज दोन तास अभ्यास करणार.
छान, व्हेरी नाईस.
नमस्कार, माझे नाव समर्थ अशोक पालवे. नवीन मी नवीन वर्षात दररोज इंग्रजी वाचन करणार.
छान.
माझे नाव विष्कर अमोल खरात. मी दररोज गणिताचे उदाहरण सोडव सोडवणार.
छान.
माझे नाव रामेश्वर मच्छिंद्र खताळ. मी रोज इंग्रजीचे वीस शब्द पाठ करणार.
छान.
माझे नाव कार्तिक गणेश शेळके. मी सर सर्व कविता पाठ करणार.
छान, अतिशय छान. माझ्या विद्यार्थ्यांनी अतिशय छान असे संकल्प केलेले आहेत. त्या सर्वांचे संकल्प सिद्धीस जातील अशा आशा आहे आणि त्यांचे संकल्प सिद्धीस जावोत अशी मी शुभेच्छा देते सर्वांना. छान.